आज आम्ही आज विभागीय आयुक्त, कलेक्टर, सीईओ, दोन्ही CP, SP, PMRDA commissioner अशा या सगळ्या ऑफिसरच्या बरोबर मीटिंग घेतली होती. त्याचे तीन चार कारणं होती. एक म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, यंदाचा गणेशोत्सव आमच्या महायुतीच्या सरकारने राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिक आनंदामध्ये, नेहमीच आनंदात होतच असतो, अधिक उत्साहामध्ये सर्व राज्य सरकारची आमची सगळी यंत्रणा त्यामध्ये मनापासून झोकून देऊन काम करणार या पद्धतीनं सगळ्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर रेल्वे, मेट्रोच्या बाबतीमध्ये रात्री सकाळी 6 ते रात्री 2 वाजेपर्यंत ती मेट्रो चालू राहील आणि शेवटचा दिवस असेल त्यावेळेस ती पूर्णपणे 24 तास चालू ठेवायचा आमचा निर्णय झालेला आहे. हे सगळं करत असताना त्यामध्ये मेट्रोच्या वतीनं साधारण मानाचे गणपती नागरिक ज्यावेळेस बघायला जातील त्यावेळेस कुठल्या स्टेशनला त्यांनी चढावं आणि कुठं उतरावं आणि उतरल्यानंतर कसं त्यांना त्या गणपती पाहता येतील, अशाही प्रकारचं आम्ही मीडियामध्ये पण देणार आहोत. आणि आत्ताच त्याच्याबद्दलची चर्चा झाली, सीपी पण त्याबद्दलची पाहणी करतील आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं त्यामध्ये देखील आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आज आपली जी काही महत्वाची म्हणजे पुणे ग्रँड चॅलेंज टूर, त्याबद्दल एक एक दिवस कमी होत चाललेला आहे आणि त्याच्यात PMC, PCMC, PMRDA, जिल्हा परिषद, PWD अशा अनेक वेगवेगळ्या यंत्रणा यांचं त्याच्यामध्ये काम राहणार आहे. त्याचे रूट वगैरे आम्ही सगळे फिक्स केलेले आहेत. आम्ही आज लोगो देखील त्याच्याबद्दलचा अंतिम केलेला आहे, तो लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवला जाईल. आणि फार विचारांती या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि एक सगळं करत असताना त्याची रंगसंगती कशी असली पाहिजे, रोड कसे असले पाहिजे, त्या रोडवर वेगवेगळ्या ठिकाणी स्पीड ब्रेकर ते कशा पद्धतीनं असले पाहिजे, असं बरंचसं काम त्याच्यामध्ये आम्ही पाहिलंय, आढावा घेतलाय. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण काम पुणे महानगरपालिका 31, सॉरी, 30 नोव्हेंबर पर्यंत करेल.
PWDच्या एरियामध्ये येणारं काम आमचं PMRD आणि PWD मिळून ते पण 30 नोव्हेंबर पर्यंत करतील. टेंडरच्या दृष्टिकोनातनं वेळ पडली तर 15 दिवसाची गॅप द्यावी लागते, ती 7 दिवसाची पण देण्याचा निर्णय हा घेतलाय. जसं तुम्हाला आठवत असेल, आता मुंबई हायकोर्टाचं बेंच कोल्हापूरचं काम करताना आमच्याकडं दिवस कमी होते, त्यावेळेस आम्ही काही बाबतीमध्ये त्याच्यामध्ये बदल केलेले होते कामं उरकण्याच्या दृष्टिकोनातनं. तशा प्रकारे कुठला पैसे कुणी कुठं कसे खर्च करायचे अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये PMRD ला साधारण 200 कोटी, आपल्या DPC ला जे काही 30-35 कोटी रुपये लागतील ते PMC त्यांचा खर्च करेल, PCMC त्यांचा खर्च करेल. पोलीस खात्याला पण त्यामध्ये काही आर्थिक मदत लागणार आहे, त्याच्याही बद्दलचं नियोजन आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. दर 15 दिवसाला ह्या कामाच्या करता म्हणजे पुणे ग्रँड चॅलेंज टूरच्या बद्दल बसायचा निर्णय देखील आम्ही केलेला आहे. तशा पद्धतीनं मी असेल तर माझ्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग होईल, मी नसेल तर विभागीय आयुक्त पुलकुंडवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग होईल. आणि त्याच्यामध्ये आज सूचना दिलेल्या पुढच्या 15 दिवसात कुणी कुणी काय काय त्याच्याबद्दलची अंमलबजावणी केली अशा प्रकारे त्याचा आढावा घेतला जाईल. कारण आता काय झालंय, वेगवेगळे महत्वाचे सण पण आलेले आहेत, म्हणजे गणेशोत्सव आलाय, त्याच्यानंतर नवरात्र उत्सव आहे, नंतर दिवाळी आहे, अशा या सगळ्या असल्यामुळं साहजिकच सुट्ट्या असतात. बऱ्याचदा वेगवेगळे लोक टूरला जातात आणि रजेवर जातात आणि त्याचा कुठलाही फटका या कुठल्या कामाला बसू नये. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय पुरंदरचा जो विमानतळ प्रकल्प आहे त्याच्या भूसंपादनाच्या बद्दल सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत आहेत, परंतु राज्य सरकारने आता हा विमानतळ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचेवाडी, कुंभारवळण, एखतपूर, पारगाव, मुंजवडी, खानवडी या गावांच्या मधील एकूण साधारण 1285 हेक्टर जमीन म्हणजे जवळपास 3100 वर काही येईल, सदा 3200 धरा, 3200 एकर जमीन, 3200 एकर जमीन आम्ही त्याच्या संदर्भामध्ये 25 ऑगस्टला भूसंपादनाच्या साठी संमतीपत्र सादर करण्याच्या करता आमचे जिल्हाधिकारी त्यांच्या बाकीच्या यंत्रणेला सूचना देऊन त्याची अंमलबजावणी त्या संदर्भातली सुरू करतील. आणि हे काम बरेच दिवस लांबलेलं होतं, त्याला आज पण लोकांचा काहींचा विरोध आहे, परंतु जेवढा चर्चेच्या माध्यमातून तो विरोध कमी करण्याच्या बद्दलचा प्रयत्न प्रशासनाला करता येईल तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेला आहे. काही काही तिथले संबंधित ज्यांच्या जमिनी जाणार होते त्यांनी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना भेटत होते, वेगवेगळ्या राजकीय पक्षांना भेटत होते. त्यांनी पण काहींनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला, काहींनी माझ्याशी संपर्क साधला आणि आम्ही त्याच्यामध्ये शेवटी त्यांना सांगितलं की बाबांनो, खऱ्या अर्थाने पुणे पिंपरी चिंचवड की तुम्हाला ते सहन होत नाही किंवा तुमच्या बापदाद्यांनी ठेवलेल्या जमिनी या द्याव्या लागतात. त्याच्यामध्ये आता जो काही 3200 एकराचा आम्ही ॲक्विजिशन करतोय त्याच्यामध्ये कुठलंही गाव म्हणजे गावठाण हे त्याच्यामध्ये जात नाहीये. पण काहींची त्या 3200 एकरामध्ये घरं इंडिव्हिज्युअल काही काही आमच्या ग्रामीण भागात वस्ती करून राहणारे लोक असतात, तसं काही होतंय त्यांचं जात आहे, परंतु त्याला योग्य पद्धतीनं मोबदला 100 दिवसाचं का ते आता नाही, तो नंतर 11 वाजता.
राज्यभरातला पाऊस जो झाला.
राज्यभरातल्या पावसाच्या संदर्भामध्ये मी सकाळी MKDCच्या ईडींना बोलवलेलं होतं. आपल्या पश्चिम महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर फक्त माणिकडोह या धरणामध्ये पाणी कमी आहे, कारण माणिकडोहला कॅचमेंट एरियाच मुळात कमी आहे. म्हणून आपण आपल्याला आठवत असेल की बाबा त्याला टनेल काढून टिंब्याचं ओव्हरफ्लोचं पाणी तिकडं आपल्याला सोडता येईल का, अशा प्रकारचा सर्वे झालेला आहे. त्याबद्दल वेगवेगळ्या सन्माननीय लोकप्रतिनिधींची वेगवेगळी मतं आहेत, त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न आम्ही करतोय. पण बाकीची सगळी धरणं भरलेली आहेत. त्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आम्ही आहोत. साधारण वरनं धरणामध्ये येणारा येवा लक्षामध्ये घेता तेवढाच येवा खाली आपण डिस्चार्ज हा धरणातनं सोडलेला आहे. काल मी मराठवाडा विदर्भामध्ये नागपूरला होतो, तसंच वर्ध्यामध्ये होतो. तिकडचाही मी आढावा तिथं काल घेतला, तर तिथली पण परिस्थिती, नद्या वाहत आहेत, तुडुंब भरून वाहत आहेत, परंतु जो मधला मला वाटतं 18, 19, 20 का 19, 20, 21 असा जो काही रेड अलर्ट सांगण्यात आलेला होता तो धोका आता टळलेला आहे. आता जवळपास रेड अलर्ट कुठं आपल्या इथं राहिलेला नाही. फक्त घाटमाथे जे आहेत ठराविक, तिथं मात्र दर 3 तासांनी रिपोर्ट येत असताना कधी कधी लालसरपणा दाखवला जातो, परंतु पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. पंचनामे करायला पण काही भागामध्ये सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांचं जिथं पिकांचं नुकसान झालेलं आहे, जिथं घरांचं नुकसान झालेलं आहे, तिथं राज्य सरकारने भूमिका घेतलेली आहे की आपण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि ज्यांचं घरांचं नुकसान झालं त्यांच्या पुन्हा त्यांना कसं उभं करता येईल याबद्दलचे निर्णय
दादा, दादा,
आम्ही एक एक मिनिट थांबा ना.
त्याच्यामध्ये आम्ही त्या सगळ्याची नियोजन केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचं पण त्या संदर्भात बारकाईनं लक्ष आहे. त्या पद्धतीनं आता कुठेही भीतीचं कारण हे राहिलेलं नाही. साधारण या पाऊस पडत्या काळामध्ये जिथं कुठं पाणी साठलंय तिथं पुढच्या वेळेस तशा पद्धतीची परिस्थिती विशेषतः तुमच्या माझ्या पुणे शहरात राहू नये म्हणून परवा दिवशी मी आणि मुख्यमंत्री असताना आपल्या पुणे कमिशनरनी काही प्रस्ताव दिलेला होता, त्याही गोष्टीला त्यांना पुढे जाण्याच्या करता सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मला काही मंडळ आणि काही कार्यकर्ते हे भेटले की बाबा मानाचे 5 गणपती हे सकाळी जे उशीर करतात निघायला, मग आम्ही सकाळी 7ला निघतो, आम्हाला तुम्ही परवानगी द्या. वास्तविक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव, त्याला एक वेगळी परंपरा आहे. त्याच्यामध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर गणेश.